अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ सर्वांना आणि तुमच्या सर्वांचं आपल्या स्वामी परिवारामध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि तुमचा आजचा दिवस खूप चांगला जावो आणि येणारा प्रत्येक दिवस खूप चांगला जावो आणि स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत. नमस्कार स्वामी भक्त हो, श्री स्वामी समर्थ. मी ना आज तुम्हाला एक अनुभव शेअर करणार आहे. मला स्वामींचे अनुभव ऐकायला आणि खूप आवडतं, तसंच म्हणून मी म्हटलं तुमच्यासोबत पण शेअर करावं. मी तुम्हाला आज एक स्वामी लीलेबद्दल सांगणार आहे. मागच्या सहा महिन्यापासून मला फायनान्शियल प्रॉब्लेम येत होते, कारण सहा महिन्यापूर्वी मी घर घेतलं होतं, त्याचा ई एम आय खूप जास्त होता आणि त्यामुळे मला फायनान्शियल प्रॉब्लेम येत होते. आणि मी चार पाच महिन्यापासून नवीन जॉब शोधत होते, पण मला नवीन जॉब भेटत नव्हता आणि भेटला तरी माझा जो पहिलेचा जॉब होता त्याचा नोटीस पिरियड होता तीन महिन्याचा, तो असल्यामुळं मला तो जॉब करता येत होता करता येत नव्हता नवीन जॉब. त्यामुळे सिलेक्शन झालेल्या ठिकाणी मला जॉईन करता येत नव्हतं आणि त्यामुळे तीही कंपनीची अपॉर्च्युनिटी माझ्या हातातून जात होती. खूप वाईट वाटले, फ्रस्ट्रेशन येत होतं आणि तीन महिन आणि तीन मंथ्सचा नोटीस पिरियड असल्यामुळे नवीन जॉब मिळून पण काही उपयोग होत नव्हता. अशी ऑपॉर्च्युनिटी पाहिजे होती जिथे तीन मंथ्स नोटीस पिरियड चालेल, पण अशी अशी अपॉर्च्युनिटी येतच नव्हती. सगळ्या होप्स संपल्या होत्या माझ्या. मी सोडून दिलं की आता नवीन जॉब बघण्या नवीन जॉब तर भेटत नाही आहे, त्यापेक्षा आपल्या जो जॉब आहे त्याच्यावर फोकस क करायचं मी ठरवलं. खूप फ्रस्ट्रेट झाले होते. स्वामींचा जप करणं सुरूच होतं आणि म्हणतात ना, स्वामींचा जप करण्यासाठी बसलो होतो बसले होते पण लक्षच लागत नव्हतं, माइंड अजून डिस्टर्बच झाले होते. आणि म्हणतात ना, स्वामी तुम्हाला उदास निराश हरलेले नाही बघू शकत. एक अशी गोष्ट घडली ज्याचा विचार पण कधी केला नव्हता मी. दहावीला असताना माझ्या ट्युशनमध्ये एक मुलगी होते होती आणि आम्ही एकमेकांच्या मैत्रिणी होतो, पण नंतर दहावीनंतर आमचा काही कॉन्टॅक्ट नव्हता. तिने मला एका जॉब पोर्टलवर भे म्हणजे हे झाले आमचं परत कन्व्हर्जेशन सुरू झालं. माझा नंबर तिने घेतला आणि मग फोनवर बोलला आणि तिने तिच्या कंपनीमध्ये माझा रिझ्यूम पाठवला आणि त्या कंपनीने माझा इंटरव्ह्यू घेतला आणि माझं दहा पंधरा दिवसांनी माझा इंटरव्ह्यू शेड्यूल झाला. माझा इंटरव्ह्यू ठीक झाला, जसा व्हायला पाहिजे होता तसा नाही झाला. मग त्या माझ्या मैत्रिणीने त्या इंटरव्ह्यू घेणाऱ्यासोबत बोलून मला पुढच्या राऊंडमध्ये सिलेक्ट केले. मग दुसरा राऊंड ठरला, तो पण बरा झाला. त्याला त्याला पण माझ्या मैत्रिणीने सांगितले होते माझ्याबद्दल. त्या राऊंडमध्ये पण माझे सिलेक्शन झाले. आता सध्या डॉक्युमेंट्स कंपनीला पाठवण्याची प्रोसेस चालू आहे. अजून मला ऑफर लेटर नाही मिळाली, पण जिथे स्वामी जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, अशक्यही शक्य करतील स्वामी. मला ऑफर लेटर मिळेलच लवकर. माझा दुसरा राऊंड झाल्यावर मला खूप रडू आले. स्वामी आपल्यासाठी किती करतात ह्याची जाणीव झाली, कारण का स्वामींनीच मला त्या माझ्या मैत्र जुन्या माझ्या मैत्रिणीला माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आणून मला जॉब मिळवून दिला. त्यामुळे स्वामींचे खूप आभार, कारण का आभार मानण्याइतकी मी मोठी नाही आहे, पण स्वामींचे खूप आभार. ते आपल्यासोबतच आहेत, आपण फक्त त्यांच्यासोबत राहायला पाहिजे. श्री स्वामी समर्थ. आणि तुम्हालाही असेच अनुभव आले असतील स्वामींचे, कारण का स्वामी सेवत असताना आपल्याला असे अनुभव येतातच, कारण का स्वामी आपल्या संकटात असतातच. त्यामुळे मला नक्की शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि तुमचे अनुभव मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मीही ते माझ्या व्हिडिओमार्फत दुसऱ्या अजून लोकांपर्यंत ते अनुभव पोहोचतील आणि त्यामुळे दुसऱ्यांनाही एक मोटिवेशन मिळेल की आपले दुःख हे स्वामी दूर करतात म्हणून. श्री स्वामी समर्थ.